नमस्कार दादा रणजित बोलतोय बोला बोला काय ना ऍडमिट केलेलं आहे अजून एक महिना लागला ऑपरेशनला मध्ये आहे बस... तपासण्या वगैरे चालू आहेत आता फोन एवढ्यासाठी केला की धरण भरून खाली नदीत पाणी सोडलंय पण कॅनल ला पूर्ण क्षमतेने काही पाणी सोडत नाहीत पाणी सोडायला आणि सगळे बाकीच्या लिफ्ट सुद्धा चालू करून सगळे तलाव वगैरे सगळे भरून ताबडतोब सांगतो तुझा फोन ठेवला की सांगतो आणि दादांना देतो एक मिनिट बोला ते आता ह्याच्याकडे असेल ना दादांना देतो नाही नाही एक एक, एक मिनिट थांब खांडेकर म्हणून एसी आहेत नाही नाही सी कोण आलंय तिथं सी धुमाळ नाही धुमा गुण इकडे आला इडी आता मला वाटतं धुमाळच्या जागी धुमाळच्या अंडर येत होत ना ते हो पूर्वी धुमाळच्या अंडरच मग चोपडे आलाय तिथं हा चोपडे बायाकडे होता पुण्याला तो हो हो मी सांगतो त्याला दादांना देतो एक दादा नमस्कार हा दादा, दादा नमस्कार आता सांगितलं रणजित न सगळं तुम्ही पहिली तब्येतीची काळजी घ्या मी आता लगेच चोपडे आपले पूर्वी पुण्यामध्ये एसी होते ते धुमाळच्या जागी आले धुमाळ्याला इकडे पुण्यामध्ये घेतलाय तर मी चोपड्याला सांगतो कॅनॉल फुल सोडायला सगळे लिफ्ट चालू करायला लिफ्ट चालू करून बिळी सगळी नदीला पन्नास हजार सुटलंय मी लगेच सांगतो तुमचा फोन बंद झाले झाल्या सांगतो होय होय त्या चालू आहे ठीक आहे ठीक आहे सगळ्या चांगलं होईल आपण सगळ्याच चांगलं केलं चांगलं होईल आपण तशी अपेक्षा धरायला हरकत नाही ओके ओके